जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पुण्यात आर्य महिला समाजची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे आर्य महिला समाज ज्याची स्थापना? तर हे केलेले आहे पंडिता रमाबाई यांनी. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती मणिपूरची राजधानी नाही आहे? दिलेल्या पर्यायामधून सांगायचं आहे की कोणती मणिपूरची राजधानी आहे. तर मणिपूरची राजधानी कोणती आहे? तर इम्फाळ. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दोरखंड या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. दोरखंड या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर चहाराट हा ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे टिपेश्वर अभयारण्य? तर हे आहे यवतमाळ या जिल्ह्यात. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतात सती प्रथा बंद होण्यासाठी प्रमुख कार्य खालीलपैकी कोणी केले? कोणी केलेले आहे सती प्रथा बंद होण्यासाठी भारतात कार्य? तर हे केलेलं आहे राजा राम मोहन रॉय. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कर्नाटकाचा राज्यप्राणी कोणता आहे? कर्नाटकाचा राज्यप्राणी कोणता आहे? तर हत्ती हा कर्नाटकाचा राज्यप्राणी आहे. पुढचा प्रश्न, संत तुकडोजी महाराजांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? कोणता ग्रंथ लिहिलेला आहे संत तुकडोजी महाराजांनी? ग्राम गीता हा ग्रंथ संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, संसदचे कनिष्ठ सभागृहामध्ये एकूण जागा डॅश डॅश आहे. संसदचे कनिष्ठ सभागृहामध्ये किती जागा आहे? तर 545. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून लेखी संविधान घेतले आहे? भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून लेखी संविधान घेतलेले आहे? तर हे घेतलेलं आहे United States of America. Option क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच डॅश डॅश यांनी म्हटले आहे. कोणी म्हटले आहे असे की स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी घोषणा कोणी दिली होती? तर ते दिली होती बाळ गंगाधर टिळक यांनी. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा.
तर मित्रांनो, हा लॉजिकचा प्रश्न आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून लॉजिक अनुसार सोडवा, जेणेकरून तुमचं लॉजिक डेव्हलप होईल. तर कसं सोडवणार आहात, काय अल्फाबेटिकल ABCD दिलेले आहे, तर ते पाहायचं आहे. बीच्या नंतर काय येईल ते सांगायचं आहे. नंतर D F G H, नंतर आय, नंतर जे. तर ह्याच्यात काय केलेलं आहे, बीच्या नंतर, तर बीच्या नंतर सी बी सी डी, या रिकाम्या जागेमध्ये सी लिहिलं, बी सी डी, नंतर एक सोड ई सोडून एफ जी एच, नंतर एक सोडून जे के, म्हणजे तीन तीनचे ग्रुप बनवलेले आहे. असं सोडवायचं आहे. तर स्पेसमध्ये काय येणार, तर ऑप्शन क्रमांक बी सी हे येणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. दिलेल्या पर्यायामधून विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी दिलेली आहे, ते एक ते ओळखायचं आहे. तर याच्यात ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल सिंह केसरी, ही चुकीची जोडी दिलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतात खनिज आणि पदार्थ तंत्रज्ञान संस्था Institute of Minerals and Material Technology कुठे स्थित आहे? कुठे स्थित आहे? तर ही आहे भुवनेश्वर. ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी Institute of Minerals and Material Technology आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कोणत्या नदीची उपनदी आहे महाराष्ट्रातील भीमा नदी? दिलेल्या पर्यायामधून सांगा. तर ही आहे कृष्णा नदीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न, जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला आहे रामसर करार? तर हे आलेलं आहे 1971 साली. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्नाची सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.